हे घ्या मम्मी. मम्मी, आपण एक गेम खेळूया का?
कोणता गेम?
हे बघा, गेम असा आहे की ज्याच्यामध्ये ना तुम्हाला फक्त होच बोलायचं आहे, नाही म्हणायचं नाही. जर तुम्ही नाही म्हणाल्या तर तुम्ही हरणार आणि तुम्हाला मला पाच हजार रुपये द्यावे लागणार. आणि जर तुम्ही हो म्हणाल्या तर तुम्ही जिंकणार आणि जर तुम्ही जिंकल्या तर मी तुम्हाला पाच हजार रुपये देणार.
अच्छा ठीक आहे, गेम तर खूप सोपा आहे का. चालेल चालेल, कर चालू कर.
तर मग मम्मी, मी तुमच्या पर्समधून दहा हजार रुपये घेऊ का?
काय? अरे बापरे, आता काय करू? हिला नाही म्हणू की हो म्हणू? नाही म्हटले तर मी हरणार. हम्म, होच म्हणायला लागणार.
काय झालं मम्मी? काय एकट्याच मनातल्या मनात बोलताय? मी तुम्हाला विचारलं, मी तुमच्या पर्समधून दहा हजार रुपये घेऊ का?
हो.
म्हणजे घेऊ, म्हणजे मी हरले. आता मला तुम्हाला पाच हजार रुपये द्यावे लागतील. थांबा मम्मी, मी अगोदर ना तुमच्या पर्समधून दहा हजार रुपये घेऊन येते आणि मग तुम्हाला पाच हजार रुपये देते.
अरे यार, गेम कुठलाही असू दे, माझा लॉसच होतो नाही.